नमस्कार, आज आपण ऑफिस टिफिनसाठी भेंडीची भाजी बनवत आहोत. भरपूर जणांच्या तक्रारी असतात की आम्ही टिफिन दिलेला घरी रिटर्न येतो, खात नाहीत. तर भेंडी बनवायचे भरपूर प्रकार असतात, तर अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा, कधीही टिफिनची भाजी रिटर्न येणार नाही. तर सगळ्यात आधी इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी एकदम स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला सुती कपड्याने याला पुसून घ्यायचं आहे. भेंडी एकदम सुकी करायची, त्याच्यामध्ये बिलकुल पाणी राहता कामा नये. त्यानंतर अशी उभी भेंडी आपल्याला कापून घ्यायची आहे. एका भेंडीचे दोन भाग केल्याच्या नंतर पुन्हा मधून भेंडी कापून त्याचे चार भाग करायचे. तर असे एका भेंडीचे आठ भाग होतात. अशा प्रकारे भेंडी कापून घ्यायची, म्हणजे एकदम छान बनते आणि आता ती चिकट नाही होणार. याच्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्या प्र-, अशी सगळी भेंडी अशा प्रकारे मी कापून घेतलेली आहे, एकदम व्यवस्थित अशी. इथे कढईमध्ये अर्धा पेला मी तेल तापत ठेवलं होतं, त्यामध्ये आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे. तर आपल्याला भेंडी पन्नास ते साठ टक्के एवढी तळून घ्यायची आहे, म्हणजे जास्त याच्यामध्ये शिजून घ्यायची नाहीये. तर भेंडी एकदम याच्या तेलामध्ये सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला एकदम व्यवस्थित याला डीप फ्राय करून घ्यायची. तर अशा प्रकारे याला मी मीडियम फ्लेमवरती तळून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता भेंडीचा कलरही चेंज झालेला आहे आणि भेंडी एकदम सुटसुटीत झालेली आहे, त्याचा चिकटपणा पूर्ण निघून गेलेला आहे. तेलातून भेंडी काढताना एकदम निथळून घ्यायची, त्याच्यामध्ये बिलकुल तेल राहता कामा नये. म्हणजे आपण जी भाजी बनवणार आहोत त्या भाजीला एक्स्ट्रा तेल सुटणार नाही आणि टिफिनमधून तेलही बाहेर येणार नाही. तर पाहू शकता खूप जास्त तेल लागलं नाही तळण्यासाठी, जेवढं टाकलं त्याच्यातले फक्त दहा टक्के तेल यूज झालेलं आहे. तर आता इथे मी लोखंडाच्या तव्यावरती भेंडी बनवत आहे. खूप भारी टेस्ट लागते या तव्यावरती भेंडी बनवल्याच्या नंतर. इथे तवा छान तापला की याच्यावरती मी दोन चमचे इतके तेल सोडून घेतलेलं आहे. तेल छान असं तव्यावरती पसरून घ्यायचं. जरा लोखंडाचा तवा होता, जरा जास्त माझ्याकडून तापला होता. जिरं आणि मोहरी लगेच याच्यावरती तडाडली गेली. तर पाव चमचा जिरं आणि पाव चमचा मोहरी टाकली आणि सात ते आठ लसणाच्या कांड्या इथे मी ठेचून टाकलेल्या आहे. अगदी थोडा वेळ इथे परतून घ्यायचा लसूण. त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा मी इथे बारीक कापून घेतलेला आहे, तो इथे आपण टाकून परतून घ्यायचा. खूप जास्त परतायचा नाहीये, मीडियम फ्लेमवरती कांदा परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला इथे हिरवी मिरचीही टाकून घ्यायची आहे. तर इथे मी चार हिरव्या मिरच्या एकदम बारीक कापून घातलेल्या आहे. मोठ्या कापून घातल्या तरीही चालतात. एकदम बारीक कापली तर भेंडीची भाजी खाताना म्हणजे छान असं त्याची टेस्ट जाणवते. त्यानंतर इथे एक मोठा टोमॅटो मी कापून घेतलेला आहे, बारीक चिरून घालायचा. त्यानंतर आता थोडा वेळ इथे परतून घ्यायचा टोमॅटो. टोमॅटो परतून घेताना याच्यामध्ये अगदी थोडंसं पाव चमचा इतकं मी मीठ टाकलेलं आहे, म्हणजे टोमॅटो आणि कांदा एकदम लवकर परतला जातो. त्यानंतर थोडा वेळ मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून झाल्याच्या नंतर याच्यावरती आपल्याला इथे दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. त्यासाठी थोडंसं तव्यावरती मी कांदा आणि टोमॅटो थोडा परतल्याच्या नंतर असं एक जागी गोळा केला आणि त्याच्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. तर मी तीन ते चार मिनिटं याच्यावरती झाकण ठेवलं होतं. आता कांदा आणि टोमॅटो एकदम व्यवस्थित परतला गेला आहे. तर थोडंसं कलथ्याच्या मदतीने असं त्याला थोडंसं दाबून जरासं मॅश करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. तर अशा प्रकारे कांदा आणि टोमॅटो मी इथे जरासं कलथ्याने दाबून एकजीव करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये इथे कुठलेही जास्तीचे मसाले न घालता लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर आणि हळद पावडर एवढेच इथे मी चार मसाल्याचा वापर करत आहे. मसाले याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि तुम्ही पाहू शकता एकदम म्हणजे असं सुक्का मसाला झालेला आहे. खूप जास्त मी इथे तेल टाकलेलं नाहीये, कारण की आपण भेंडी तेलामध्ये तळून घेतलेली आहे आणि मग याच्यामध्ये भेंडी टाकल्याच्या नंतर त्याचे एक्स्ट्रा तेल बिलकुल सुटणार नाही आणि टिफिनमधून बाहेरही येणार नाही, याची काळजी घ्यायची. आणि प्लेटला पाहू शकता बिलकुल तेल लागलेलं नाहीये. तळलेली भेंडी आहे पण याचं पूर्ण तेल मी निथळून घेतलेलं आहे आणि भाजीमध्येही खूप कमी तेलाचा वापर केलेला आहे. मसाले टाकल्याच्या नंतर मिक्स करून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये भेंडी टाकून घ्यायची आणि आता व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मिक्स करताना काळजी घ्यायची म्हणजे छान याला मसाला पूर्ण भेंडीला लागला पाहिजे, खाताना एकदम छान अशी चव जाणवेल. आता इथे मी थोडंसं पुन्हा पाव चमचा इतकं मीठ टाकून घेतेय आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण कांदा आणि टोमॅटोमध्ये आपण थोडंसंच मीठ वापरलं होतं. आता वरतून टाकलं तर छान असं भेंडीलाही मीठ लागेल, मिक्स होईल. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आणि आता हे लोखंडाचा तवा आहे, एकदम स्लो गॅस करायचा आणि मस्त अशी भेंडी याच्यावरती परतून द्यायची. तर मी पाच ते दहा मिनिटं भेंडी छान अशी तव्यावरती परतून दिली होती. अशा प्रकारे आपली मस्त अशी टिफिनसाठी भेंडी तयार झालेली आहे. कोथिंबीर असेल तर वरतून कोथिंबीर घातली तरीही चालणार आहे. तर मस्त आपला टिफिनसाठी भेंडी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.